आहे. मग असं सांगितलं का तुम्ही? तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे तुम्ही? तुम्ही राजकारण करताय का तुम्ही तुमची ड्युटी करताय?
राजकारणाचा काय संबंध आला याच्यात?
तुम्ही काय सांगितलं?
राजकारणाचा महाराष्ट्र शासनाचा त्याच्यात एक केलेलं आहे त्याच्यात.
तुम्ही महाराष्ट्राचा आता GR आलात का? GR आलायत का?
हा,
मराठीमध्ये तुम्ही त्यांना सांगताय का मराठीमध्ये बोलायचं?
मराठी बोलायचं, मराठीत बोलायचं एवढं नियम आहे त्याच्यात.
तुम्ही का राजनीती करतायत का? नियम नाही. मी काय तुम्हाला बोलतोय, त्यांना हिंदी येतात, त्यांना मराठी बोलत नाही. तुम्ही बुरखेवाली बघून का तुम्ही त्यांच्याशी बोलतात का तसं?
बुरख्यावाल्याचा संबंध आला त्याच्यात?
मग तुम्ही कसं सांगितलं का मराठीमध्ये बोलायचं?
काय बुरख्यावाल्याचा संबंध आला?
बुरखेचा विषय काढला काय? तुम्ही मराठीमध्ये सांगायचं, आम्हाला हिंदी कळत नाहीये, तुम्ही असं विचारतात.
मराठीत बोलायचं सांगितलं बाकी मला मराठीत बोलायचं सांगितलं फक्त.
हा, नाही नाही, ज्यांना तुम्ही काय सांगितलं त्यांना की आम्हाला हिंदी येत नाही, ट्रान्सलेटर बोलून घ्या, ट्रान्सलेटर बोलून घ्या.
काय
मराठीमध्ये नाही नाही, मराठीमध्ये आम्हाला मराठीत करतो, आम्हाला हिंदी येत नाही. तुम्हाला हिंदी येत नाही का?
मराठी बोलण्याचा नियम केलेला आहे.
नाही, नियम नाही. तुम्ही राजकारण करतायत की तुम्ही तुमची ड्युटी करतायत? हे तुम्ही महानगरपालिकामध्ये तुम्ही काम करतायत, हे राजकारण विषय नाही.
नियम नियम नहीं चलने का.
हा विधान भवन किंवा लोकसभा संसद नाहीये की तुम्ही मराठी हिंदीमध्ये बोलायचं का इंग्लिशमध्ये बोलायचं का मराठीमध्ये बोलायचंय. तुम्ही कोण आहे त्यांना सांगायचं का मराठीमध्ये आम्हाला बोला? हा, तुम्ही का राजकारण करतायत का? जर तुम्हाला राजकारण करायचंय, बोट खाली ठेव.
मी जर मराठीत बोललो बदनाम करतो त्याच्यात.
एक मिनिट, तुला माहित नाही तू कुणाशी बोलतोय. तुझ्या प्रकाश जावडेकर साहेबांना सांग रेहान मेमन कोण आहेत, गुगलवर सर्च कर. हा, तू त्यांना का मुस्लिम आहे म्हणून का तू त्यांना प्रेशर टाकतो का? मराठीमध्ये बोल, नाही हे बोल ते बोल. नाही नाही, 2 मिनिटं. हे त्यांची चुकी आहे. काय माहितीये का, हे लेडी गर्ल आली होती चीता कॅम्प पासून, बरोबर? ती इथं आली, त्यांचं बर्थ सर्टिफिकेटचं काय करेक्शन होतं, त्यांना आम्ही इथं पाठवून दिले, बरोबर आहे? ते इथं आले, ते सांगतात की आम्हाला मराठी हिंदी येत नाही, मराठीमध्ये बोला. हे काय तुम्ही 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 काय करताय?
तो हमको मराठी नहीं आती तो हम नहीं बोल पाएंगे ना मराठी हम लोग.
जर तुला हा मराठी भाषेवर जर तुमची जर बोलायची असेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने राजीनामा द्या आणि बाहेर जावा आणि राजकारण करा.
तो ये जबरदस्ती है क्या मराठी बोलने के लिए?
हे काय तुमची पद्धती आहे काय बोलायची?
ठीक आहे, तुम्ही हे कोणाचा मोबाईल हा?
हा, माझाच आहे.
हाँ, हमारा ही हमारा.
एक मिनिट. नाही नाही, हे काय आम्हाला सांगतात का?
वो बोल रहे क्या मराठी बोलो बोलते तो हम लोग को मराठी नहीं आता तो कहाँ से बोलेंगे मराठी क्या?
हा, मराठी मराठी जर तुला मला माझ्याशी मराठी बोल ना, हे मला येत नाही.
हाँ, हम लोग को मराठी आता है क्या?
इंग्लिश येते का तुला? तुला इंग्लिश येत आहे का बोलायला? आता मी त्यांच्या आयुक्त साहेबांकडे करणार आहेत, आम्हाला तुला ॲटिट्यूड दाखवतो का तू?
जबरदस्ती बोलता है क्या मराठी बोलने के लिए? वो अकेले औरत आएगी तो उसके उसको डरा के बोलेगा क्या?
जर तुला राजकारण करायचं आहे ना, राजीनामा द्या आणि बाहेर जा, तिथं राजकारण कर.
रुक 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 रुक, भाईजान, अब रुकिए, आप मेरे साथ।
हा, बुरकेवाली दिसतात म्हणून तू करतायत का?
हाँ, इसलिए बोलेंगे कि मराठी बोलो करके.
मराठीमध्ये येतात नाही येतात, माझ्याशी मराठी बोल ना.
हम लोग मराठी नहीं बोले, हम लोग हिंदी बोलते तो हिंदी में बात करने का ना. क्या आप लोग को हिंदी नहीं आती है क्या?
आप शांत शांत शांत।
राज हे ना, हे जे आहेत का तुला करायचंय, हे करू नका.
क्या शांत रहने का?
तू ड्युटीवर आहे, सर्व समाजाला आपल्याला घेऊन काम करायचं आहे. कुणाच्या आपण ते कामसाठी आहे, ते काम करून तुम्ही द्यावा. तुम्ही त्यांना सांगता की आम्हाला हिंदी हिंदी आम्हाला समजता नाही, मराठीमध्ये बोला.
पहली बार सुनने में बोला, बोल समझ में बोलने आता नहीं तो फिर मराठी बोलो बोलो करके
हे काय तुला मराठी तुझा विषय काढलाय?
भाईजान, अब आप मेरे साथ आइए भाईजान, भाईजान,
नाही नाही, मी आता शिंदे साहेबांना फोन लावतोय.
कैसे आने का? अकेले को देख के कितने बोलेंगे कि लोग मराठी बोलो, मराठी बोलो, तू मराठी बोला, हम लोग मराठी नहीं पढ़े, हम लोग हिंदी बोलते, तुम लोग भी हिंदी बोलो, तुम भी हिंदी पढ़े हो.
भाईजान, आप आइए मेरे साथ आइए। शांति शांति। आप।
कैसा जान दो, ऐसा बदतमीजी से बात करेगा क्या वो अकेले को देख के?
आप जाओ भाई आप मेरे साथ
हाँ? प्यार जैसा रोके गए वो यहाँ से।
अरे साहेब, त्यांना असं त्यांनी नाही नाही, ऐका ऐका,
के साथ पढ़ने का
वो साहब साहब से बात करो.
हे काय केलं माहिती का तुम्हाला?
ठीक है, ठीक है, या ना, जे काय असेल आपण सॉल्व करू.
अरे असं तुम्ही लोकांना त्रास देता काय बाबा? तुम्ही काम करून घ्या त्याचा. हिंदी आणि मराठीचा काय विषय आहे?
ठीक है, ठीक है, आप वही चल
हा, तुला राजकारण करायचं तर ये ना.
तो मतलब ही नहीं है तो हिंदी बोल या मराठी बोल बोलते बोलने का तरीका।
ये तुला राजकारण जर करायचं तर तुम्ही करा ना बाहेर.
हमारा काम भी नहीं है, हम लोग साथ से किया इसको।
तुमची जर हिंमत असेल ना, हे व्हिडिओ इकडे या, इकडे या, व्हिडिओ काढा, इकडे या. जर तुम्हाला मराठी भाषेबद्दल बोलायचं आहे ना, मी तुमच्या पाठीशी उभा राहतो. सगळ्यात महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा सगळ्या बोर्ड वगैरे लावायचं आहे. करतात काय हे? काय इंग्लिशमध्ये काय लिहितात? Birth and death registered हे का ना बाहेर? जन्म मिती हे नोंदणी हे इथं लिहू कशाला ठेवलं ते? हा.
बाहर के देश की भाषा आप लोग कर रहे ले.
ठीक है भाईजान, आप आइए आइए, प्लीज प्लीज.
मराठी में लिखो फिर पूरा, इंग्लिश में कैंसिल करो, इंग्लिश में बात भी नहीं करनी हमको.
काय ना इथं काय लावलं तुमचं?
फोटो निकालो उसका सामने से.
अब आइए, अब आइए, आप
आ रहे ना, आ रहे ना, कुछ बोल रहे हैं ना, चुपचाप खड़े ना हम लोग.
इथे बदली करून टाकतो. हे काय? हे साहेब बरोबर आहे का तुम्ही सांगा.
नाही नाही, ठीक आहे साहेब, आपण करू ना.
हा, आम्ही लोकांना, आम्ही अधिकाऱ्यांना साहेब आम्ही स्वतः मदत करतो. हा, हे भारतीय जनता पक्षाचे साहेब, मी माझे मंत्री आता सगळे मोर्चा टाकतो साहेब. आम्ही सगळ्या तुमचे हे प्रकाश जावडेकर हे सगळं आम्हाला साहेब ते एकदम.